Shri Shivchhatrapati क्रीडा संकुल, बालेवाडी, पुणे येथे 11 ते 18 ऑगस्ट 2025 दरम्यान झालेल्या पहिल्या khelutsav पॅरा एडिशन 2025मध्ये भारतातील पॅरा नेमबाजांनी दमदार कामगिरी केली आहे. भारतात पहिल्यांदाच Paralympic Committee of India, Para Shooting Association of इंडियाच्या मान्यतेने व AGC sports व पॅरा टार्गेट शूटिंग असोसिएशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने khelutsav पॅरा एडिशन 2025 क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत 50 आंतरराष्ट्रीय पातळीवरील खेळाडू व देशभरातून 600पेक्षा अधिक खेळाडू सहभागी झाले होते. याप्रसंगी पद्मश्री मुरलीकांत पेटकर, द्रोणाचार्य पुरस्कार प्राप्त पॅरा शूटिंगचे चेअरपर्सन आणि president para shooting association of इंडियाचे जयप्रकाश नौटियाल, जीवनगौरव शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त शकुंतला खटावकर, आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीचे कार्यकारी संचालक अजय मुकुंद जगताप, कामेश मोदी, संजय शेंडगे, प्रतीक मोडक, किरण कानडे, किरण लोहार आदी मान्यवर उपस्थित होते. नौटियाल म्हणाले, सर्व सहभागी खेळाडूंनी या स्पर्धेत रंगत आणली. सर्व पदक विजेत्यांचे मी अभिनंदन करतो. स्पर्धेत अनेक नवीन राष्ट्रीय विक्रम झाले आहेत. आर्यन्स ग्रुपचे सर्वांच्या वतीनं शिस्तबद्ध आयोजनाबद्दल मी आभार मानतो. संघ स्पर्धेत राजस्थानच्या नेमबाजांनी वर्चस्व राखत पुरुष आणि महिला पिस्तूल प्रकारात सुवर्णपदके जिंकली, तर आर्मी आणि उत्तर प्रदेशच्या खेळाडूंनीही दमदार कामगिरी केली. या स्पर्धेत भारताच्या पॅराऑलिम्पिक विजेत्यांसह नव्या पिढीतील नेमबाजांनीही चमकदार कामगिरी करून देशातील पॅरा स्पोर्ट्सचे उज्ज्वल भविष्य अधोरेखित केले.
क्योंकि बहुत अच्छे शॉट्स लगाए गए, बहुत अच्छे ढंग से स्कोर किया गया और डेफिनेटली हम लोगों ने इवन न्यू नेशनल रिकॉर्ड्स बनाए यहाँ पे। तो जो है सिर्फ जो है मैं अभी तो जो है दो लोगों का धन्यवाद करना चाहूँगा, definitely Aryan group of companies का, कि जिनकी वजह से जो है ये आयोजन सफल हो पाया। क्योंकि मैं थोड़ा सेल्फिश हूँ, तो मैं ये सोच रहा था कि मेरे ट्रायल्स या मेरा कंपटीशन कैसे होगा, तो वो आगे आए, उन्होंने जो है ये आयोजन हमारे लिए किया। तो सारे शूटर्स की तरफ से मैं सही में आप लोगों आपका जो है बहुत बहुत धन्यवाद करूंगा। दूसरा जो है, जिनकी वजह से ये गरिमा या शोभा बढ़ती है, वो हमारे शूटर्स हैं। तो शूटर्स के लिए मैं जो है बहुत बहुत धन्यवाद करूंगा। स्पेशली मैं जो है, क्योंकि इस बार एक मतलब दो लोगों के स्कोर से बहुत खुश हुआ हूँ और सारे लोग खुश होंगे, तो वो मैं सब लोगों के साथ बांटना भी चाहूँगा। एक तो जो है मिली शाह जो है गुजरात से।